जय श्री स्वामी समर्थ. माणसाने नेहमी रुबाबात राहावं कसं ते जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पुढे सुरू करूया. त्या अगोदर तुम्ही मला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. प्रत्येकाला नेहमी असं वाटत असतं की मी फ्री राहिलं पाहिजे, मी माझ्या मनासारखं केलं पाहिजे, मी माझ्या मनासारखं वागलं पाहिजे, मला जे वाटतंय ते मी केलं पाहिजे. पण आपण असं काहीही करत नाही. कारण काय माहितीये, आपण लोकांना घाबरतो. लोक आपल्याला काय म्हणतील, लोक आपल्यावर हसतील या भीतीनं आपण आपल्या मनासारखं काहीही करत नाही. पण माहितीये का, जे आपल्याला नावं ठेवतात, जे आपल्याला बोलतात, ते लोक सुद्धा याच गोष्टीला घाबरत असतात. याच गोष्टीला घाबरून ते स्वतःच्या मनासारखं काहीही करत नाहीत. प्रत्येक माणसाच्या मनात ही भीती बसलेली असते. ही भीती आपल्याला लहानपणापासून आपल्या मनात रुजलेली असते. शाळेतून, आपल्या घरातून ही भीती आपल्या मनात रुजलेली असते. जेव्हा आपण चांगलं काम करतो तेव्हा लोक आपली वाहवाही करतात, शाबासकी देतात, कौतुक करतात. आणि जेव्हा आपल्याकडून चुकीचं काम होतं तेव्हा लोक तेव्हा आपल्याला शिक्षा भेटते, लोक नावं ठेवतात. मग ही भीती आपल्या मनात रुजलेली असते. काही लोक तर तोंडावर बोलून जातात, हा मट्टच आहे, ह्याला काही जमतच नाही, हा काही करूच शकत नाही. मग ही भीती आपल्या मनात कुठे तर रुजलेली असते आणि या भीतीतच आपण लहानाच मोठं झालेलो असतो. त्यामुळे आपण आपल्या मनासारखी कुठलीही गोष्ट करण्यासाठी आपण घाबरतो. लोक काय म्हणतील, लोक काय विचार करतील, याच गोष्टीचा विचार आपल्या मनात असतो. त्यामुळे आपण अशा गोष्टी करण्याच्याच मागे असतो की लोक आपल्याला नावाजतील, लोक आपली वाहवाही करतील. अशा गोष्टी करायला आपण घाबरतो, ज्या गोष्टीमुळे लोक आपल्याला नावं ठेवतील, आपल्यावर हसतील. त्यामुळे आपण एखाद्या ठिकाणी आपला पॉइंट सुद्धा मांडत नाही. समोरचा व्यक्ती चुकीचा असला तरी आपण आपला पॉइंट मांडत नाही, कारण आपल्याला चुकीचं ठरायचं नसतं, कुणालाही वाईट बनायचं नसतं. त्यामुळे आपण आपला पॉइंट कधीही मांडत नाही. जे लोक आपल्याला जज करतात ते लोक याच गोष्टीला घाबरत असतात की लोक आपल्याला काय म्हणतील, लोक आपल्याला हसतील, म्हणून तेही लोक घाबरून ज्या त्यांना वाटतंय त्या गोष्टी ते लोक करत नाहीत. म्हणून तुम्ही लोक काय म्हणतील या गोष्टीचा विचार न करता तुम्हाला काय वाटतंय, तुम्हाला कशा गोष्टी समाधान वाटते त्या गोष्टी करा. नाहीतर काही लोक असे असतात की बाह्य रूपावरून पण लोकांना नावं ठेवत असतात. ते तू एवढा जाड झालास, तू एवढा बारीक झालास, तू तुझा कलर एवढा डल का आहे, तुझ्या चेहऱ्यावर एवढे पिंपल का आहेत, म्हणून लोकांना नावं ठेवायचं काम करत असतात. पण त्या व्यक्तीला त्याची कमजोरी माहीत असते, त्या व्यक्तीला माहीत असतं आपल्यामध्ये हे कमी झालेले आहे, मग तुम्हाला हे नावं ठेवायची गरजच काय. पण लोकांना ह्या गोष्टी समजत नाहीत. त्याच्यामुळं समोरच्या व्यक्ती नाराज होईल.
समोरचा व्यक्ती डिमोटिवेट होईल, ही या गोष्टीची ती व्यक्ती काळजीच घेत नाही. पण तुम्ही स्वतः न घाबरता स्वतःला जसं आहे तसं स्वीकारा. तुम्ही जसं आहे तसं राहा आणि लोकांसमोर जसं आहे तसं जा, लोकांसमोर जसं आहे तसं प्रेझेंट व्हा, तेही मोठ्या रुबाबात. लोकांचा विचार न करता रुबाबात राहा, रुबाबात वागा. लोक अशीच असतात, नावं ठेवायची कामं.